गर्वाने गोवर्धन.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
Hindi सक्ती विरोधात दोन्ही ठाकरे बंधूंचा 5 जुलैला एकत्र मोर्चा. राज ठाकरेंचा Sanjay Raut आंना फोन. मराठी भाषेसाठी 2 मोर्चे निघणं योग्य दिसत नसल्याचं मांडलं मत. उद्धव ठाकरेंचीही तयारी. raj thackeray uddhav thackeray मनाने एकत्र आलेत. Sanjay राऊतांकडून युतीचे संकेत, तर राजकारणाची दिशा बदलणारा हा मोर्चा असेल, संदीप देशपांडेंना विश्वास. एकत्र मोर्चाच्या निर्णयानंतर संदीप देशपांडे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार वरुण सरदेसाई यांची चर्चा, तर संध्याकाळी आदित्य ठाकरे आणि संदीप देशपांडेंचीही भेट. Sharad Pawar आंच्या राष्ट्रवादीचा ठाकरे बंधूंच्या मोर्चाला पाठिंबा. काँग्रेसची भूमिका सकारात्मक असल्याचं वडेट्टीवारांनी केलं स्पष्ट. ठाकरे बंधू गैरसमजाचे बळी झाल्याची आशिष शेलारांची प्रतिक्रिया, तर आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत असल्याची उदय सामंत यांची भूमिका. raj thackeray आणि उद्धव ठाकरेंचा मोर्चा म्हणजे ठणठण गोपाळ, मोर्चा निघू देणार नाही. गुणरत्न सदावर्तेंचा पवित्रा, तर सदावर्ते फडणवीसांचा पाळीव पोपट, Sanjay राऊतांचा हल्लाबोल, मनसेचीही टीका. राज्यघटनेतून समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष शब्द काढा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाह दत्तात्रय होसबळे यांची मागणी, तर संघाला घटना बदलायची आहे, अंबादास दानवेंचा हल्लाबोल. खासदार संदीपान भुमरेंच्या चालकाच्या नावे 150 कोटींची जमीन, हैदराबादच्या सालारजंग कुटुंबाच्या वंशजाने जमीन भेट दिल्याची चालकाची माहिती, तर विरोधकांची सडकून टीका. नाशकात ठाकरेंच्या शिवसेनेला आणखी एक धक्का. महानगर प्रमुख विलास शिंदे करणार शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश. रविवारी 8 माजी नगरसेवकांसह पक्षप्रवेश. जोरदार पावसामुळे पश्चिम विदर्भातल्या अनेक नद्यांना पूर, अनेक गावांमधल्या शेतीचं मोठं नुकसान. सोयाबीन, कापूस, हळद, तुरीला फटका. बारामतीतल्या काटेवाडीत तुकोबांच्या पालखीचं मनोभावे स्वागत. पालखीसमोर मेंढ्यांचं गोल रिंगण, तर साताऱ्यातल्या तरड गावात माऊलींच्या पालखीचं पहिलं उभं रिंगण संपन्न. नमस्कार, मी अश्विन बापट. संध्याकाळचे 7 वाजता आपण बघताय महाराष्ट्र देश ABP Majha. Hindi सक्ती.